Good evening friends. सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. नेहमीप्रमाणे आपल्या Shrirang Chavhan या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांसाठी आज देखील अतिशय उत्तम ज्ञानाच्या दृष्टीने, माहितीच्या दृष्टीने आपणास आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रो, मी फळ्यावर लिहित आहे टी आय ए एल आणि इकडे लिहित आहे सी आय ए एल. बरेच जण या दोन शब्दांना खरं तर बघायला गेलं हे इंग्रजीमध्ये सफिक्स आहेत. इंग्रजीमधील हे काय आहे? सफिक्स आहे. सफिक्स म्हणजे काय? सफिक्स याचा अर्थ असा होतो प्रत्यय, म्हणजे शब्दाच्या शेवटी शब्दाच्या शेवटी जे शब्द वापरले जातात, मुख्य शब्दाच्या शेवटी टेल वर्ड म्हणून, शेवटचे शब्द म्हणून, उपसर्ग म्हणून, सॉरी प्रत्यय म्हणून जे शब्द वापरले जातात त्या शब्दांना सफिक्स म्हणतात, प्रत्यय म्हणतात. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रो, बरेच जण याला टी आय ए एल म्हणजे टी एल वाचतात, पण हा टी एल नाही तर हा शल आहे. काय आहे? शल आहे. बरेच जण याला कियल शियल म्हणतात, हा शियल नाही, हा शल आहे. मग मला सांगा, टी आय ए एल म्हणजे शल उच्चार होतो आणि सी आय ए एल हा देखील शल उच्चार होतो. मग नेमकं इंग्रजीमध्ये शब्द लिहित असताना शलच्या दृष्टीने हा शल वापरावा का हा शल वापरावा असं कन्फ्युजन आपल्या मनामध्ये असतं. मग आपल्याला जर त्याची परिपूर्ण माहिती नसेल, त्याचं ज्ञान नसेल तर शंभर टक्के आपली स्पेलिंग चुकू शकते. मग ती स्पेलिंग चुकू नये त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी बनवत आहे. मी तुम्हाला शब्द देतो. आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर शब्दांमध्ये नेमकं शलच्या दृष्टीने हा शल लिहावा का शलच्या दृष्टीने हा शल लिहावा, आजपासून आपला गोंधळ होणार नाही. मी फळ्यावर काही शब्द लिहित आहे, इकडे लक्ष द्या. बघा, मी पहिला शब्द लिहिला इसेन्शियल, इसेन्शियल. त्याच्यानंतर दुसरा शब्द लिहित आहे मी इव्हिडेन्शियल, इव्हिडेन्शियल. त्याच्यानंतर तिसरा शब्द लिहित आहे मी नपशल, नपशल. त्याच्यानंतरचा शब्द लिहित आहे पार्शल, पार्सल नाही पार्शल. आणि त्याच्यानंतर सेलेशियल, लक्षात घ्या सेलेशियल.
<coughs> ज्या शब्दांमध्ये, नियम लक्षात घ्या बरं का, म्हणजे नेमकं कोणता शल वापरावा, हा शल वापरावा का हा शल वापरावा, नियम ऐकून घ्या. स्वतःची नोट्स तयार करा. आपल्या शब्दामध्ये नोट्स तयार करण्याचा प्रयत्न केला, आजपासून हा शल आणि या शल बाबतीत आपला कोणताही गोंधळ होणार नाही. लक्षात घ्या, जेव्हा दिलेल्या शब्दांमध्ये व्यंजन असेल, जेव्हा दिलेल्या शब्दांमध्ये व्यंजन असेल, आता व्यंजन म्हणजे काय, ए ई I O U हे पाच स्वर सोडून इंग्रजीमध्ये जे अक्षर उरतात, जे अक्षर शिल्लक राहतात, त्या सर्व अक्षरांना व्यंजन म्हणतात, इंग्लिशमध्ये कॉन्सोनंट म्हणतात. आणि ए ई I O U या पाच जणांना स्वर म्हणतात. लक्षात घ्या. मग या व्यंजनानंतर लक्षात घ्या बरं का, या व्यंजनानंतर शल म्हणून जर तुम्हाला या दोघांपैकी कोणताही वापरायचा असेल तर हा शल वापरावा लागेल. पण या शल वा-, या शलच्या अगोदर शब्दामध्ये काय पाहिजे, व्यंजन पाहिजे. लक्ष द्या, इसेन्शियल, आता हा शब्द जर तुम्ही वाचला इसेन्शियल, इसेन्शियल नाही इसेन्शियल, तर हा एन काय व्यंजन. मग या व्यंजनानंतर जर शल तुम्हाला वापरायचं असेल तर टी I A L वापरा शल म्हणून. मग हा एन काय आहे, व्यंजन आहे. इव्हिडेन्शियल, दुसऱ्या शब्दामध्ये एन हा देखील काय आहे, व्यंजन, आणि या व्यंजनानंतर शल आपण वापरलेला आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या शब्दामध्ये नपशल, हा बघा पी काय आहे, व्यंजन आहे. मग या व्यंजनानंतर टी I L शल म्हणून वापरलेला आहे आपण. त्याच्यानंतर चौथ्या शब्दामध्ये पार्शल, आर बघा आर, आर काय आहे, व्यंजन, त्या व्यंजनानंतर शल जर वापरायचं असेल तर टी I L वापरा. आणि पाचव्या स्पेलिंग मध्ये बघा सेलेशियल, आता या शलच्या अगोदर काय एस, मग हा एस काय आहे, हा व्यंजन आहे. मला काय सांगायचे पुन्हा ऐका व्यवस्थित जर समजलं नसेल तर, की हा शल जर वापरायचा असेल या शलच्या अगोदर, हा शल जर वापरायचा असेल तर या शलच्या अगोदर शब्दांमध्ये व्यंजन पाहिजे आणि त्या व्यंजनानंतर हा शल वापरू शकतात. म्हणजे हा नियम तुमचा क्लिअर झाला, राईट. इकडे मी काही शब्द लिहित आहे बघा, फेशल, फेशल, फेशियल नाही फेशल. त्याच्यानंतर स्पेशल, हा फेशल शब्द आहे, हा स्पेशल शब्द आहे. त्याच्यानंतर, अं, त्याच्यानंतरचा शब्द लिहित मी आर्टिफिशियल, आर्टिफिशियल, कोणी आर्टिफिशियल म्हणतं, आर्टिफिशियल. त्याच्यानंतर सोशल, काय शब्द लिहिला मी, सोशल. आणि त्याच्यानंतर क्रुशल, क्रुशियल नाही क्रुशल. या सर्व शब्दांकडे आपण लक्ष द्या. आता या सर्व शब्दांकडे जर आपण लक्ष दिलं तर आपल्या लक्षात येईल की शब्दांमध्ये शलच्या दृष्टीने हा शब्द जर वापरायचा असेल, शब्दाच्या दृष्टीने शल म्हणून हा शब्द जर वापरायचा असेल तर हा शल वापरण्याच्या अगोदर त्या शब्दामध्ये स्वर पाहिजे. मी इकडे काय म्हटलं होतं? या शब्दांमध्ये काय पाहिजे? व्यंजन पाहिजे. पण या शब्दांमध्ये काय पाहिजे? स्वर पाहिजे. आणि त्या स्वराच्या अगोदर शल वापरतात. बघा, फेशियल. आता फेशियलची स्पेलिंगचे जर निरीक्षण केलं, राईट, तर या सीच्या अगोदर ए काय आहे? स्वर आहे. म्हणजे ए, ई, I, O आणि यू या पाच स्वरांपैकी कोणताही एक स्वर या शलच्या अगोदर पाहिजे. मग लक्षात घ्या, फेशियल, फेशियल. मग हा शल वापरण्याच्या अगोदर काय, ए काय आहे? स्वर आहे. लक्षात घ्या. त्याच्यानंतर दुसऱ्या स्पेलिंगचे निरीक्षण करा, स्पेशल, स्पेशल. या स्पेशल स्पेलिंग मध्ये या शलच्या अगोदर ई काय आहे? स्वर. बघा, हा स्वर आहे. पहिल्या याच्यामध्ये ए आला, दुसऱ्यामध्ये ई आला. तिसरी स्पेलिंग बघा, आर्टिफिशियल, आर्टिफिशियल, आर्टिफिशियल. या आर्टिफिशियल स्पेलिंग मध्ये या शलच्या अगोदर काय आला? आय. बघा, हा आय स्वर आहे, राईट. त्याच्यानंतर चौथ्या शब्दाचं जर निरीक्षण केलं, त्या चौथ्या शब्दामध्ये म्हणजे सोशल शब्दामध्ये शलच्या अगोदर काय आलेला आहे? ओ आलेला आहे. मग ओ काय आहे? स्वर आहे. बघा, लक्षात घ्या, राईट. आणि तुम्ही पाचवा शब्द वाचला क्रुशल, क्रुशल, क्रुशल. या शलच्या अगोदर स्वर या दृष्टीने यू आलेला आहे. म्हणजे मला काय म्हणायचे की हा शल जर तुम्हाला वापरायचा असेल शब्दांमध्ये किंवा स्पेलिंग मध्ये, तर या शलच्या अगोदर शब्दांमध्ये काय पाहिजे? स्वर पाहिजे. मग बघा, ए, ई, I, O आणि यू हे पाचही स्वरांचे मी एक एक शब्द घेतलेला आहे. आणि जर तुम्हाला हा शल वापरायचा असेल तर या शलच्या अगोदर शब्दांमध्ये काय पाहिजे? ये व्यंजन पाहिजे. पहिल्या शब्दामध्ये एन व्यंजन आहे, दुसऱ्या शब्दामध्ये पण एन व्यंजन आहे, तिसऱ्या शब्दामध्ये पी व्यंजन आहे, चौथ्या शब्दामध्ये आर व्यंजन आहे आणि पाचव्या शब्दामध्ये एस व्यंजन आहे. मग अशा प्रकारची हीच उदाहरणं आपण घेतली पाहिजे तसं नाही. हा एक डेमो आहे, हा एक मॉड्यूल आहे. या मॉड्यूलच्या दृष्टीने, या डेमोच्या दृष्टीने मी तुम्हाला या शलमधील आणि या शलमधील फरक समजवण्याचा प्रयत्न केला. याचा पण उच्चार शल होतो, याचा पण उच्चार शल होतो, पण नेमकं स्पेलिंगमध्ये कोणता शल वापरावा तो माझा मानस होता, तो माझा उद्देश होता की आपल्याला समजावं आणि आपली स्पेलिंग मिस्टेक चुकू नये, आपण कुणाचीही हसण्याचे पात्र बनू नये, हा माझा उद्देश आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.